नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत आणखीन एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मध्यवर्ती मुद्रणालय विभागामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये गट क मधील विविध पदांसाठी जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पर्यवेक्षकचं पद आहे, मुद्रित शोधक नावाचं पद आहे, सहाय्यकारी अशी कॅटेगरीमधील विविध पदे आहेत, ज्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारचं वेतन या ठिकाणी मिळत आहे, कारण कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आज आपण या भरतीबाबत डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र शासनाची कायमस्वरूपी नोकरी आहे. अनेक मित्रांनो जाहिराती सध्या प्रसिद्ध होत आहेत, त्यामध्ये ही ॲडिशन आपल्याला म्हणता येईल. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत, त्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सीज किती आहेत. पहिलं पद आहे सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी, असिस्टंट सुपरवायझर बाइंडिंग, यासाठी S10चा पे स्केल आणि टोटल 5 जागा याच्या भरल्या जाणार आहेत. जे समांतर आरक्षण आहे तुम्ही बघू शकता, हॉरिझॉन्टली आणि व्हर्टिकली सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत हे तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर वरिष्ठ मुद्रित शोधक याच्या टोटल मित्रांनो 3 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये अगेन S10चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. पुढचं पद आहे मुद्रित शोधक, यासाठी S8चा पे स्केल आहे 25,581 100, एकूण 10 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. अगेन कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. दूरध्वनी चालक या पदासाठी मित्रांनो S7चा पे स्केल आहे 21,769 100, याच्या एका जागेसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. एक जागा भरली जाणार आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. अर्थात ही जागा तुम्ही बघू शकता अर्जासाठी या ठिकाणी रिझर्व्ह आहे. पुढे आपण बघूया पुढचं पद, त्यामध्ये तुम्ही बघू शकता जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेल्या मूळ प्रतिवाचक या पदासाठी कॉपी रायटर किंवा कॉपी होल्डर या पदासाठी ज्या 2 जागा आहेत ज्या या भरती अंतर्गत भरल्या जातील. तर बांधणी सहाय्यकारी सर्वात महत्त्वाचं पद या भरतीमधलं, ज्यासाठी S5चा पे स्केल आहे 18,000 56,900, याच्या टोटल 33 जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. याचं एक कॅटेगरीचं विश्लेषण पाहून तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत हे तुम्हाला समजून जाईल, त्या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता, अनुभव व ज्ञान कशा प्रकारे त्यांनी मागितलं आहे. त्यानुसार सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर मुद्रण तंत्रज्ञान पदविका किंवा अक्षर मुद्रण प्रमाणपत्र यामध्ये कोणतेही तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तरी चालेल. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो कामाचा अनुभव सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मागितला आहे. 3 वर्षापेक्षा कमी नाही असा अनुभवाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये क्वालिफिकेशन प्रोव्हाइड केलेलं आहे. सर्व 5 क्वालिफिकेशन किंवा 6 क्वालिफिकेशन तुम्हाला या पदासाठी असणे आवश्यक आहे. पुढचं पद वरिष्ठ मुद्रण शोधक सिनियर रीडर, अगेन 10वी उत्तीर्ण, इंग्रजी, मराठी, हिंदी भाषांचे उत्तम ज्ञान. त्यानंतर या ठिकाणी अनुभव सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो असणे आवश्यक आहे, 5 वर्षापेक्षा जास्त. त्यानंतर मुद्राक्षरे मजकुराची मापे पृष्ठांची मांडणी, फॉर्मची रचना याबाबतचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. मुद्रित शोधक रीडर पदासाठी 10वी उत्तीर्ण, इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेचे उत्तम ज्ञान, मुद्राक्षरे मजकुरासाठी मापे, पृष्ठांची मांडणी या सबबची तुमच्याकडे ज्ञान असणे आवश्यक आहे. श्रुतलेखन, भाषांचे ज्ञान आणि विहित गतीत कामाचा निपटारा करणे तुमच्याकडे आवश्यकता आहे. हे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या पाचही पदांसाठी अर्ज करू शकता. पुढे आपण बघूया पुढचं पद दूरध्वनी चालकचं आहे. त्यासाठी 10वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. मराठी, इंग्रजी, हिंदी या भाषेतून उत्तम संभाषण करण्याची क्षमता असणे आवश्यक आहे आणि दूरध्वनी चालकाचे प्रशिक्षण घेतलेला व अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यानंतर मूळ प्रतवाचक या पदासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, इंग्रजी, हिंदी, मराठी या प्रादेशिक भाषेतील हस्तलिखित वाचण्याची क्षमता, श्रुतलेखन, विरामचिन्हे, वर्णलेखन आणि निबंध लेखन यामध्ये अचूकता असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त बांधणी सहाय्यकारी पदासाठी कोणत्याही शासनमान्य शासनातून 9वी उत्तीर्ण तुमच्याकडे क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे. त्यानंतर अवजड कामे करण्यासाठी मजबूत शरीरयष्टी असणे आवश्यक आहे. बांधणी प्रक्रियेतील फोल्डिंग, गॅदरिंग, काउंटिंग, रेपिंग एवं लिफाफे तयार करणे आदीचा अनुभव तुमच्याकडे पाहिजे. कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे या ठिकाणी मित्रांनो अर्ज करण्यासाठी. त्यामुळे मेजॉरिटी पदांसाठी या ठिकाणी क्वालिफिकेशनमध्ये अनुभव मागितला आहे. चौथ्या आणि पाचव्या पदासाठी तुम्हाला क्वालिफिकेशनमध्ये अनुभव मागितलेला नाही आहे, त्या पदांसाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. आणि जर क्वालिफिकेशन असेल तर मात्र तुम्ही इतर पदांसाठी प्रयत्न करू शकता. यासाठी मित्रांनो वयाची मर्यादा बघा, मेजॉरिटी पदांसाठी जे आहे ते 18 ते 38 वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे आणि 18 ते 43 वर्ष हे मागासवर्गीयांसाठी राहणार आहे. खेळाडू, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, शासकीय कर्मचारी, पदविकाधारक यांना सुद्धा या ठिकाणी मित्रांनो एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून त्या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करताना तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही जर अप्लाय करणार असाल त्यावेळी तुमच्या कॅटेगरीला एज रिलॅक्सेशन किती पाहून अर्ज करू शकता. पुढे बघा परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे. लेखी परीक्षा व व्यावसायिक चाचणीचे गुण या ठिकाणी त्यांनी सांगितले आहेत, ज्यामध्ये सर्व पदांसाठी एक्सेप्ट बांधणी सहाय्यकारी तुम्हाला लेखी परीक्षेचे असणार आहे. या व्यतिरिक्त व्यावसायिक चाचणी गुण सुद्धा असणार आहेत, ते तुम्ही पाहू शकता. यामध्ये बांधणी सहाय्यकाला लेखी परीक्षा नाही आहे मित्रांनो, व्यावसायिक चाचणी गुण आणि शारीरिक क्षमता गुण याबाबतचे गुण तुमचे 100 असणार आहेत, ज्या बेसिसवर तुमचं फायनल सिलेक्शन होईल, ज्याच्या 33 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी, वरिष्ठ मुद्रित शोधक, मुद्रित शोधक, दूरध्वनी चालक, मूळ प्रतवाचक यांना या ठिकाणी एक्झाम असणार आहे, प्लस व्यावसायिक टेस्ट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. लेखी परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे आहे बघा. लेखी परीक्षा ज्या ज्या ठिकाणी आहे त्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य याबाबतचे क्वेश्चन विचारले जातील. 60 क्वेश्चन असणार आहेत, प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असणार आहेत आणि 120 टोटल तुम्हाला या ठिकाणी गुण असणार आहे, ज्यामध्ये एका तासामध्ये तुम्हाला ही एक्झाम मित्रांनो अटेम्प्ट करायची आहे, हे महत्त्वाचं आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करताना 1000 रुपये फॉर्म फी ओपन कॅटेगरीला, तर मागासवर्गीयांकरता 900 रुपये फॉर्म फी मागासवर्गीयांकरता राहणार आहे. त्यानुसार जी स्टँडर्ड सध्या फी आहे ती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे जर तुम्ही अर्ज करणार असाल तर. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 9 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. ही जी लिंक आहे ऑनलाईन अप्लाय करण्याची ती मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन आणि या ठिकाणी या नोटिफिकेशनची लिंकसुद्धा तुम्हाला खाली मेन्शन करेन, जेणेकरून तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे. क्वालिफिकेशन असेल तर प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.